एससी आणि एसटी आरक्षणात वर्गीकरण करण्याच्या निर्णयाविरोधात आज बुधवारी भारत बंद पुकारण्यात आला होता. चंद्रपुरात देखील या बंदचे पडसाद दिसून आले. चंद्रपुरात आज बुधवारी सकाळी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी निदर्शने करून या निर्णयाला आपला विरोध दर्शविला आहे. या निर्णयामुळे देशभरातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या लोकांमध्ये दुही निर्माण होईल आणि देशात पुन्हा जातीयता वाढेल, असा आरोप निदर्शकांनी केला आहे.
ह्या एससी एसटीचं वर्गीकरणचा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय जो आहे, अतिशय चूक निर्णय आहे. पार्लमेंटमध्ये ज्यावेळेस संविधान सभेमध्ये या एससी एसटीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये जेव्हा संवाद झाला, वादविवाद झाला किंवा व ब्रिटिश गव्हर्नमेंटकडे 1932 आणि 35ला या विषयावर वादविवाद झाला, तर ते जर आर्ग्युमेंट्स आणि डिबेट्स आपण पाहिले तर त्या डिबेट्समध्ये हा निर्णय कुठेही बसत नाही. परंतु हा निर्णय या वर्गीकरणाला किंवा त्या एससी एसटीच्या रिझर्वेशनला चुकीने इंटरप्रेट करून त्यांनी हा जजमेंट दिलेला आहे. आमचं रिझर्वेशन जरी काढून टाकलं तरी आम्हाला चालत नाही, परंतु एससी एसटीचं वर्गीकरण जे आहे ते आम्ही कदापि सहन करणार नाही.